नऊ लाख लूट प्रकरणातील दोन आरोपी गजाआड, नांदुरा पोलिसांची कारवाई एकोणतीस सप्टेंबर रोजी निमगाव नारखेड शिवारात अल्युमिनियम फिर्यादी नामे राजेंद्र कुमार अग्रवाल, राहणार नागपूर व साक्षीदार यांना अनोळखी दहा ते बारा आरोपींनी अल्युमिनियमचा दीडशे टन माल विक्री असल्याचे आमिष दाखवून नागपूरवरून ग्राम निमगाव शिवारात असलेल्या नवीन हिंगणा पुनर्वसन गावठाणमध्ये बोलावून घेऊन नगदी रोख, मोबाईल फोन, सोन्याची चैन, अंगठीसह एकूण नऊ लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल मारहाण व चाकूचा धाक दाखवून जबरीने काढून घेतला आहे. सदर प्रकरणी पोस्ट नांदुरा येथे I P C पाचशे त्रेसष्ट दोन हजार चोवीस कलम तीनशे दहा भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद असून गुन्ह्याच्या तपासादरम्यान आता पावतो आरोपी नामे विलास प्रकाश काळे, वय वर्ष बेचाळीस, राहणार वाडी, जळगाव जामोद, सय्यद हुसेन सय्यद अजमत, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार राणी पार्क, जळगाव जामोद यांना अटक करण्यात आली असून आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल किमती पन्नास हजार, दोन मोबाईल किमती वीस हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीचा तीन दिवस न्यायालयाकडून पी सी आर प्राप्त करून घेण्यात आला आहे. गुन्ह्यामध्ये इतर फरार आरोपींचा शोध घेणे सुरू असून त्यांना सुद्धा गुन्ह्यामध्ये लवकरच अटक करण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांना पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांच्यातर्फे आवाहन करण्यात येते की काळी हळद, दोन तोंडी साप, सोन्याच्या गिन्न्या, धन, स्क्रॅपचा माल, कॉपर, ॲल्युमिनियम, तांबे, पितळ, वनौषधी भरपूर प्रमाणात असल्याचे यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यासारख्या सोशल मीडियाचा वापर करून गुन्हेगार प्रसिद्ध करतात व सदर बाबीला सर्वसामान्य नागरिकांसह व्यापारी बळी पडताना दिसत आहे. सर्वसामान्य नागरिकांसह व्यापारी वर्ग बळी पडताना दिसत आहे. कोणत्याही नागरिकांनी सदर आमिषाला बळी पडू नये व आपल्या जीवित्वाचे व शेजाऱ्यांचे स्वतः संरक्षण करावे. असा कोणताही प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आल्यास तत्काळ जवळील पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून अशा होणाऱ्या घटनांना आळा बसेल. Prime Media twenty four news, Gopal Dage, Nandura, Buldhana.